नमस्कार मित्रांनो, आपण या हरभऱ्याच्या प्लॅटमध्ये आलेलो आहेत. आपल्याला देशी हरभरा कसा ओळखावा ते त्याच्या फुलावरून ओळखता येतं. देशी हरभऱ्याला असे गुलाबी गुलाबी फुलं असतात, पाहू शकतात. आणि विटू हरभऱ्याला सफेद फुलं असतात, पांढरा. अशा प्रकारे आपण गावठी हरभरा, देशी हरभरा, गावरान हरभरा ओळखू शकतात. हे गुलाबी गुलाबी फुलं असतात. अशा प्रकारे आपण देशी हरभरा आणि काबुली विटू हरभरा ओळखण्याची खूण आहे. विटूला सफेद आणि देशी गावरान गावठी हरभऱ्याला ही अशी गुलाबी फुलं असतात, पाहू शकतात आपण. ही हरभरा ओळखण्याची सर्वात सोपी पद्धत आहे.